ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वराची यात्रा उद्या दिनांक 12/1/2025 पासून सुरू होत आहे. तत्पूर्वी 11 तारखेला रात्री 12 वाजून 5 मिनिटांनी मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या दिवस सांज चढण्याचा कार्यक्रम सुरू होतो. 12 तारखेला सकाळी 8:30 वाजता मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या दिवसाचे हिरेबुवा देशमुखाच्या हस्ते पूजा होऊन नंदीध्वज बाहेरून येतात. पहिला योगदंड येतो, तर पालखी येते, त्यानंतर नंदीध्वज उभारतात. योगदंड पुढं गेले की मागं पालखी येते, मग नंदी येतात, त्याप्रमाणे यात्रेला सुरुवात होते.
किती दिवसाचा हे सोपस्कार असणार आहे?
हा 5-4 दिवसाचा यात्रा आहे. दुसरा 13 तारखेला अक्षता, 14 तारखेला होमविधी, 15 तारखेला दारूकाम, 16 तारखेला कपडगायचं कारण देशमुखांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनेने धार्मिक कार्याचा सांगता कार्यक्रम होतो. आम्ही जो भगवा ड्रेस घालतो 4 दिवस, 2-3 दिवस, तो भगवा ड्रेस त्या ठिकाणी प्रसाद घेतल्यानंतर घरी येऊन तो उतरवतो. पुन्हा संध्याकाळी मल्लिकार्जुन मंदिरात साती काट्या येतात, त्या ठिकाणी साती काट्याचे 5 फेऱ्या झाल्यानंतर हिऱ्याबुवांची हस्ते पूजा होऊन यात्राचा सांगता कार्यक्रम होतो.
भाविकांना काय आव्हान?
सर्व भाविकांना माझी कळकळ विनंती आहे, होणाऱ्या यात्रेला या सोलापुरातील सर्व भाविकांनी आम्हाला सहकार्य करावे. आपण सर्वांनी मिळून ही यात्रा गुणाने गोविंदाने आनंदाने यात्रा पार करू आणि त्या सिद्धरामचरणी आम्ही असं प्रार्थना करतो की येणारा जो 2025 जो साल आहे तो आनंदाने आणि गुणाने गोविंदाने व्हावा असं मी त्या सिद्धरामचरणी प्रार्थना करतो.